महिलांनो, बघता बघता माझी या कलेक्शन कडे नजर गेली. म्हटलं की इथे मेन्सवेअर पण आहे की काय? हो, खरंच मेन्सवेअरचं पण कलेक्शन असतं या ठिकाणी. म्हणजे की तुम्हाला women's wear, men's wear, kids वेअरचं असे वेगवेगळ्या प्रकारमध्ये हे लोक डील करत असतात आणि त्यातले त्यात एवढं स्वस्तात देतात मंडळी की प्रत्येक महिलेला म्हणजे की आपण म्हणतो ना की एक मनापासून एक आपुलकी निर्माण होते व्यवसाय करण्याची. तर याच ठिकाणी हे लोक म्हणतात ना की साड्या सुद्धा स्वस्त मिळतात, त्याच्यासोबत मेन्सवेअर सुद्धा स्वस्त देतात. म्हणजे की टोटल कपड्यांमधली जी व्हरायटीज आहे एकदम क्वालिटी आणि रेंज सोबत मिळते. तसंच काहीतरी आजच्या व्हिडिओमध्ये मी कलेक्शन घेऊन आलेली आहे फक्त मुलींसाठी, मोठ्या कॉलेज गर्ल्स मुली असतात ना खास त्यांच्यासाठी. तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप महत्वाचं आहे. तर महिलांनो, या ठिकाणी मुलींसाठी सुद्धा कलेक्शन मिळणार आहे. फक्त पासष्ट रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये असे कलेक्शन देतात. तुम्हालाही नव्हता विश्वास झाला ना, तसंच मलाही डाऊट होता, थोडा मनात शंका होती खूपच मोठी की खरंच वेस्टर्नवेअर एवढं स्वस्त देतात AjmeraFashion. म्हणून म्हटलं चला आज डायरेक्टली जाऊन बघूया आणि कलेक्शन आपण थोडेसे जे आहेत क्वालिटी वाईज, रेंज वाईज ते आपण सर्च करूया. यामध्ये तुम्ही वेस्टर्न वेअरचे कलेक्शन बघत आहात. बाहेर जे आपण मॉलमध्ये घ्यायला जातो ना, हेच आपल्याला पाचशे ते सातशे पर्यंत मिळतात की नाही? मग नाही, या ठिकाणी तेवढ्या प्राइस मध्ये नाही, तुम्हाला तेवढ्या प्राइस मध्ये सेल करायचे आहेत. म्हणून या ठिकाणी तुम्हाला फक्त पासष्ट रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये असे वेस्टर्न वेअरचं कलेक्शन मिळणार आहे. आता हे कलेक्शन बघा म्हणजे किती सुंदर आहे ना, ब्लॅक कॉम्बिनेशन आणि त्याच्यासोबत व्हाईट आणि काहीतरी वेगळं डिझाईन त्याच्यावर बनवलंय. आणि मुलींना कसं आहे ना, विचित्र विचित्र घालण्याची खूप सवय असते, म्हणून त्यांना विचित्र कलेक्शन स्वस्तात मिळतात या ठिकाणी. म्हणून मुलींनो नक्कीच या इथे. आणि आपलं आपण जर कॉलेज गर्ल्स असाल ना तर तुम्ही हा व्यवसाय सुद्धा स्टार्ट करू शकता. आणि स्टार्टिंगला म्हणजे कसं आहे, मुलींना हेवा खूप असतो, तिने हे घातलं आहे मग मला पण तसं हवं, सेम नाही मिळालं तरी चालेल पण मिळतं जुळतं असलं ना मग त्यांना आतमधला जो आनंद असतो ना तो खूप जास्त त्यांना येत असतो. म्हणून तुम्हाला मिळतं जुळतं पण कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही रोज नवीन नवीन कलेक्शन घालून घालून कंटाळले असाल ना तर एक व्यवसाय स्टार्ट करा. कॉलेज गर्ल्स ज्या मुली आहेत ना त्यांच्यासाठी सांगते, बेस्ट ऑप्शन आहे. आपल्या मैत्रिणीला दाखवा, ती तिच्या मैत्रिणीला दाखवेल, ती तिच्या रिलेटिव्हला दाखवेल. मग तुम्ही काय करा, तुमचा एक व्यवसाय तिथूनच स्टार्ट करा. इथे आल्यानंतर तुम्हाला ते सुद्धा सजेशन दिलं जातं की तुम्ही किती व्यवसायात गुंतवणूक करू शकता किंवा व्यवसायामध्ये आपला काय फायदा होऊ शकतो, या सर्व गोष्टींचं तुम्हाला या ठिकाणी नॉलेज मिळत असतं. अजून कलेक्शन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि हे पॅटर्न्स तुम्ही बघू शकता म्हणजे किती सुंदर आहे. आणि मुलींना रोजच नवीन कलेक्शन लागत असतात आणि मुली एवढ्या लालची असतात ना, तिने वेअर केलाय ना तर मला पण पाहिजेलच. म्हणून तुम्हाला असे नवीन नवीन आणि वेगळं काहीतरी कलेक्शन जर घ्यायचे असतील तर इथे या. मी ऍड्रेस तुम्हाला सांगते, सुरत स्टेशन पासून फक्त एकच किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं Surana one zero one ground फ्लोअरला AjmeraFashion मिळतं. आणि असं तुम्ही बघू शकता किती सुंदर याच्यावर जे कट बनवलंय ना खूपच सुंदर आणि पॅटर्न तुम्ही बघू शकता व्ही नेक मध्ये.
आणि मुलींना कसं असतं ना की एवढं सुंदर तिच्याकडे कलेक्शन आहे, मग माझ्याकडे का नाहीये? मग हे सर्व त्यांच्या मनात खूप एक शंका असते. आणि आपण म्हणतो ना मुलींची काय महिलांची सवय असते, खूप लालची असतात, म्हणून त्यांना हेवा करायची खूप सवय असते. तर तुम्ही हेवा करा, पण चांगल्या गोष्टीचा हेवा करा जेणेकरून तुमचा फायदा होईल. जसं तुम्हाला फायदा करायचा असेल तर हे कलेक्शन तुम्ही ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकता. आणि आताच्या मुली एवढ्या हुशार आहेत ना मंडळी, ते ऑनलाईनचं एक वेबसाईट जे आहे स्टार्ट करून आपला व्यवसाय स्टार्ट करताय. म्हणजे की एक कॉलेजचा पण आपला एक भाग असतो आणि त्यातले त्यात तुम्ही एक बिझनेसचा पण एक भाग बनवू शकतात. तर तुम्हाला असे सुंदर छान वेस्टर्न वेअरचे कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात आणि भरपूर कलेक्शन आहे इथे. हे फक्त सॅम्पल्स आहे, तुम्ही बघू शकता इथे जे आहे ना वेगवेगळ्या प्रकाराची इथे सॅम्पलिंग करून ठेवलेली आहे. म्हणजे कुठलाही कस्टमर आला की लगेच हे जे काउंटर पर्सन आहे ते तुम्हाला दाखवत असतात आणि प्रॉपर गाईडन्स देत असतात. या ठिकाणी टोटल कलेक्शन मिळतात, पण सिंगल पीस कुठला नाही मिळत. तुम्हाला वाटत असेल मॅडम तर सगळंच एक एक पीस दाखवते, पण या ठिकाणी तुम्हाला चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने सर्व कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून नक्की एकदा व्हिजिट करा आणि आपल्या पेजला नक्कीच फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.